नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण जास्त पसारा न करता, खूप जास्त वेळ आणि गॅस वाया न घालवता अतिशय झटपट अवघ्या कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये हे मस्त असे पांढरे शुभ्र, कुरकुरीत आणि हलके फुलके साबुदाण्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी पापड बनवत असाल तरी देखील नक्कीच तुमचे पापड बिघडणार नाहीत याची मला खात्री आहे. तर हे पापड कसे बनवायचे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा घेताना घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा ग्लासचं प्रमाण घेऊन साबुदाणा मोजून घ्या, म्हणजे मग पाण्याचा आपला जो अंदाज आहे तो चुकणार नाही. आता घेतलेला साबुदाणा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, साबुदाणा धुवून घेत असताना याला आपल्याला खूप जास्त चोळून धुवायचा नाहीये, तर अगदी हलक्याच हाताने साबुदाणा असा खालीवर करत चांगला धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, साबुदाणा 2 ते 3 वेळा पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल, भिजेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाण्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता यानंतर यावरती झाकण ठेवून साबुदाणा आपल्याला 5 ते 6 तासांसाठी असाच भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी साबुदाणा रात्रभर असाच भिजत ठेवणार आहे, जेणेकरून तो अगदी व्यवस्थित भिजेल. चला तर मग रात्रभर साबुदाणा आपण असाच भिजत ठेवू. तर हे बघा, रात्रभर साबुदाणा मी भिजत ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा भिजलाय की नाही हे आपण एकदा चेक करूयात. तर बघा, साबुदाणा आपला अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. याला एकदा आपण मोकळा करून घेऊ. तर हे बघा, साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. साबुदाणा अजिबात चिकट झालेला नाहीये. मस्त असा हा साबुदाणा आपला भिजून झालेला आहे. आता काय करायचंय, साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता या कुकरमध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी 3 वाटी कुकरमध्ये पाणी घालणार आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आणि आपल्याला पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, पाण्याला इथे चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण भिजवून मोकळा करून घेतलेला हा जो साबुदाणा आहे तो या गरम पाण्यामध्ये किंवा उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. साबुदाणा पाण्यामध्ये घालत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये साबुदाण्याच्या गुठळ्या राहता कामा नये. साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत असायला हवा. तर साबुदाणा पाण्यामध्ये घातल्यानंतर याला एकदा व्यवस्थित चमच्याने हलवून घेऊ आणि यामध्ये साबुदाण्याच्या गुठळ्या तर राहणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तर हे बघा, साबुदाणा पाण्यामध्ये घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता कुकरचं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून कुकरच्या आपल्याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बरेचदा असं होतं की आपण पातेल्यामध्ये साबुदाण्याच्या पापडाचं मिश्रण शिजवून घेतो तेव्हा पापड बनवण्यासाठी पाण्याचा वापर किती करायचा, मिश्रण किती वेळ शिजवायचं, साबुदाणा शिजलाय की नाही किंवा साबुदाणा शिजत असताना तो पातेल्याच्या बुडाशी चिकटणार नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न असतात. पण जेव्हा आपण कुकरमध्ये अशा पद्धतीने हे साबुदाण्याच्या पापडाचं मिश्रण शिजवून घेतो त्यावेळेला एकतर कमीत कमी वेळेमध्ये हे मिश्रण शिजलं जातं आणि त्याचबरोबर आपला गॅसही वाचतो आणि अगदी झटपट हे पापडाचं मिश्रण शिजून तयार होतं. त्यामुळे कुकरमध्ये हे मिश्रण शिजवून साबुदाण्याचे पापड बनवण्याची ही एक अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी कोणाच्याही मदतीशिवाय अतिशय झटपट तुम्ही हे साबुदाण्याचे पापड बनवून तयार करू शकता. तर हे बघा, कुकरच्या 2 शिट्या करून घेतल्या आणि इथे मी गॅसही बंद केलेला आहे. आता कुकरची आपल्याला गरम वाफ जाऊ द्यायची आहे. तर शिट्टी वर करून कुकरची गरम वाफ आपल्याला काढून टाकायची नाहीये, तर नॅचरली कुकरमधली गरम वाफ निघून जायला हवी. आणि आता खूप जास्त वेळ कुकर आपल्याला असाच न ठेवता लगेचच आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. तर हे बघा, अगदी हे मिश्रण व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. परफेक्ट आपल्याला अशाच कन्सिस्टन्सीचं पापड बनवण्यासाठी हे मिश्रण हवं आहे. तर आता हे मिश्रण आपण एकदा तळापासून हलवून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, हे मिश्रण कुकरच्या बुडाशी अजिबात चिकटलेलं नाहीये आणि त्याचबरोबर साबुदाणा देखील तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि हे मिश्रण तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. खूप जास्त वेळ वाया न घालवता, गॅस वाया न घालवता अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये बिना झंझट आज आपण हे मिश्रण तयार करून घेतलं. आता याचे आपण पापड घालून घेणार आहोत. तर हे मिश्रण गरम गरम असतानाच याचे आपल्याला पापड घालायचे. तर त्यासाठी इथे मी एक प्लॅस्टिक शीट अंथरलेली आहे आणि पळीच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने प्लास्टिक शीटवरती छान असे गोलाकार साबुदाण्याचे पापड घालून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, हे मिश्रण गरम गरम असतानाच याचे आपल्याला पापड घालून घ्यायचे आहेत. मिश्रण जर का थंड झालं तर पापड घालणं थोडंसं अवघड होतं, त्यामुळे मिश्रण गरम असतानाच आपण याचे पापड घालून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, मिश्रण प्लास्टिक शीटवरती घातल्याबरोबर छान असा गोलाकार येतोय. त्याला खूप जास्त आकार देण्याची गरज लागत नाही. मस्त असे गोलाकार पांढरे शुभ्र असे साबुदाण्याचे पापड बनवून तयार होत आहेत. तर या इथे बघा, मी सगळे पापड छान असे घालून घेतलेले आहेत. आता तयार करून घेतलेले हे पापड आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे. तर चला 2 दिवस पापड उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊ आणि पुन्हा भेटू.
तर हे बघा, 2 दिवस कडक उन्हामध्ये पापड मी चांगले वाळवून सुकवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही इथे पापड बघू शकता, मस्त असे हे पांढरे शुभ्र साबुदाण्याचे पापड बनून तयार झालेले आहेत. तर पापड तर इथे आपले बनून तयार झालेले आहेत, तळून सुद्धा बघूयात. तर त्यासाठी इथे मी बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की आता आपल्याला पापड तळून घ्यायचे. तर हे बघा, पापड तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त असा दुप्पट तिप्पट फुलतोय, छान पांढरा शुभ्र झालेला आहे. तर आज इथे आपण पाण्याचं अचूक प्रमाण घेऊन फक्त कुकरच्या 2 शिट्या करून हे पापडाचं मिश्रण शिजवून घेतलं आणि त्यानंतर पापड तयार झाला की आपण तळून बघितलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पापड मस्त दुप्पट तिप्पट फुललाय, पांढरा शुभ्र झालेला आहे. पण बरेचदा जेव्हा आपण पातेल्यामध्ये हे मिश्रण शिजवतो त्यावेळेला आपला वेळही खूप जास्त वाया जातो, गॅसही वाया जातो आणि एवढं असूनही जर का मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलं नाही तर पापडाला भेगा जाऊ शकतात किंवा त्याचे तुकडे पडू शकतात. पण आज इथे आपण अतिशय सोपी पद्धत वापरून हे मस्त असे पांढरे शुभ्र साबुदाण्याचे पापड अगदी झटकीपट बनवून तयार केलेले आहेत. हे बघा, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत. मस्त पांढरे शुभ्र, हलके फुलके, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे साबुदाण्याचे पापड बनवून तयार झालेले आहेत. तर पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत वापरून आज आपण इथे हे साबुदाण्याचे पापड बनवून तयार केलेले आहेत. तर ही पद्धत वापरून तुम्ही देखील हे पापड नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजची पापड बनवण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.